शहर मध्यमधील भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 22 मध्ये मोनिका कोठे यांच्यासह किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचा प्रचारात झंझावात पाहायला मिळाला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI A महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ मोनिका कोठे यांच्यासह माजी नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या प्रचाराचा झंझावात पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी सेटलमेंट, पटवर्धन चाळ, लिमायेवाडी परिसरात देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी होम टू होम प्रचार अभियान राबवण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड, चंद्रकांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हे अभियान राबवण्यात आलं. या प्रसंगी आकाश पडवळकर, सूर्यकांत गायकवाड, चेतन गायकवाड, नागेश गायकवाड, शिरीष गायकवाड, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, भरता अस्वदे, दीपक गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, सुरेश भंडारे, विनीत गायकवाड, रोहन जाधव, कुमार कांती, नवनाथ साळुंके, बाबूराव संगेपांग, अजित मित्रगोत्री, सत्यम जाधव, जयश्री गायकवाड, सरोजिनी गायकवाड, मीना गायकवाड आदींची उपस्थिती होती.
महायुती भाजपचे उमेदवार आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 22 रामवाडी, पोगुलमाळा, पारशी बंगला या परिसरामध्ये आज आदरणीय कोठे वहिनींच्या उपस्थितीमध्ये सर्व होम टू होम प्रचाराचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आमचे महायुतीचे घटक पक्षातील शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे गटाचे सहकारी असतील, RPI Athawale गटाचे सहकारी पक्ष असतील आणि प्रमुख भाजप पक्षाचे सर्व सहकारी पदाधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होम टू होम प्रचार यंत्रणा आम्ही घरोघरी जाऊन आदरणीय देवेंद्र दादांचं काम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून जे माता भगिनींना विविध योजना दिलेल्या आहेत, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून भाऊबीजेला प्रत्येक भगिनीच्या अकाउंटवर जवळपास 1500 प्रमाणे 3 महिन्याचं 7,500 रुपये प्रत्येक भगिनीच्या अकाउंटवर तो लाभ मिळालेला.